मंडळी नमस्कार. शब्दरुची मालिकेत आजही आपण बहिणाबाईंनी एका शब्दाचा विचार केला आहे, त्याबद्दल बोलणार आहोत. तर तो शब्द आहे गुढीपाडवा, आपला आवडता सण. आपल्या हिंदू वर्षाची सुरुवातच या सणापासून होते, अर्थातच चैत्र शुद्ध प्रतिपदा. त्याबद्दल त्या काय म्हणतात की गुढीपाडवा हा शब्द कसा चुकीचा आहे असं त्या सांगतायत. पडी जातो तो पाडवा. काय असतं, आपण गुढीपाडवा म्हणलं की गुढी उभारतो, काठी उभी करत असतो आणि मग ती कृती आणि शब्द याच्यात कुठेतरी त्यांना विसंगती दिसते आणि म्हणून त्या म्हणतायत की पडी जातो तो पाडवा, पडलं तर ते पाडवा बरोबर वाटेल ना. पडी जातो तो पाडवा, करा माझी सुधारणी, आता गुढी पाडव्याले म्हणा गुढी उभारणी. गुढीपाडव्याला तुम्ही गुढी उभारणी असं म्हटलं पाहिजे असं बहिणाबाईंचं म्हणणं आहे. तुम्हाला पटलं का? काय वाटतं नक्की कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.